नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे मित्रांनो. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीकविमा भरण्यास मुदतवाढ झाली आहे मित्रांनो. याबाबतचा महत्त्वपूर्ण असा जी आरसुद्धा आला आहे मित्रांनो. तर काय आहे हा जी आर, पीकविमा भरण्याची शेवटची तारीख किती आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की कृषी व पशुसंवर्धन, दुग्धविषय दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागांतर्गत हा दिनांक आज पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आले मित्रांनो. आपण पाहू शकता, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीत विमा भरण्यास मुदतवाढ देण्याबाबतचा हा जी आर आला आहे. मित्रांनो, आपण पाहूया शासन पूर पूरकपत्र. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अध अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी राज्यात राबवण्यास दिनांक सव्वीस सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसकरिता सहभागाची अंतिम मुदत पंधरा जुलै दोन हजार चोवीस अशी निश्चित करण्यात आलेली होती. तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन या योजनेत सहभागासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संदर्भातील क्रमांक दोन येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा भरण्याची दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस म्हणजेच मित्रांनो एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तथापि सदरच्या कालावधीत जास्तीत जास्त शेतकरी सहभाग होण्यासाठी संबंधित विमा कंपनीने आवश्यक ती प्रसिद्धी व प्रचार मोहीम राबवावी असा हा जी आरचा उद्देश दिलेला आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, पीकविमा भरण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै दोन हजार चोवीस आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.